देशातील बाजारात सध्या गव्हाची आवक कमी झालेली आहे. त्यामुळं सरकारची खरेदीही गेल्या वर्षीच्या तुलनेत मंदावली आहे. पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये गव्हाची खरेदी कमी झाली. बाजारातील आवक कमी झाल्यामुळे दरालाही आधार आहे. मग यापुढच्या काळात गहू बाजारातील स्थिती कशी राहू शकते याचा आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी धनंजय सानप, तुम्ही पाहताय Agrowon. पंजाबमध्ये नुकत्याच झालेल्या पावसानं गव्हामध्ये ओलावा वाढलाय, त्यामुळे बाजारातील आवक कमी झाली आहे. बाजार आवक कमी कमी असल्यानं सरकारची गहू खरेदी गेल्या वर्षीच्या तुलनेत सदतीस टक्क्यांनी घटली आहे. पण गहू वाळल्यानंतर आवक पुन्हा वाढू शकते असा अंदाज गहू मिलर्स आणि व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. पंजाबमध्ये आतापर्यंत तीन लाख एकतीस हजार टनांची खरेदी झाली आहे, तर गेल्या वर्षी याच काळातील खरेदी बत्तीस लाख टन होती. तर पंजाबमधील बाजारपेठांमध्ये केवळ पाच लाख टन खरेदी झाली होती. मागील हंगामात याच काळातील आवक चाळीस लाख टन इतकी होती. यंदा पंजाबमध्ये गहू पीकही चांगलं असल्याचं व्यापारी सांगतायत. त्यामुळं यंदा पंजाबमध्ये गहू खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण होऊ शकतं असाही अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशात मागच्या आठवड्यापर्यंत केवळ अडुसष्ट लाख टनांची खरेदी झाली होती. गेल्या वर्षी याच काळातील खरेदी पंच्याण्णव लाख टन एवढी होती. तर बाजारातील आवक मागील वर्षीच्या एकशे एकतीस लाख टनांवरून यंदा शहाऐंशी लाख टनांपर्यंत कमी झाली आहे. सरकारच्या खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण झाल्यानंतर गरज भासल्यास गहू मिलर्सही खरेदीत उतरू शकतात. पंजाबचा विचार करता पंजाबमधील मिलर्स बाजारभावापेक्षा भारतीय अन्न महामंडळाच्या विक्रीवर जास्त अवलंबून आहेत, कारण खुल्या बाजारातील भाव हे भारतीय अन्न महामंडळाच्या खरेदीतील भावापेक्षा पन्नास रुपयांनी जास्त आहेत. गव्हाची दोन हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल हमी भावानं खरेदी केल्यानंतर आडत आणि इतर शुल्कासह मिलर्सना गहू दोन हजार चारशे रुपये क्विंटलनं खरेदी करावा लागतोय. यंदा मध्य प्रदेशातील गहू खरेदी ही पावसामुळे प्रभावित झालेली आहे. मध्य प्रदेशात आतापर्यंत चोवीस लाख पंचावन्न हजार टन गव्हाची खरेदी झाली, तर मागील हंगामात याच काळातील खरेदी अठ्ठावीस लाख टन इतकी झाली होती. सरकारने यंदा मध्य प्रदेशमध्ये ऐंशी लाख टन गहू खरेदीचं उद्दिष्ट ठेवलंय. हरियाणातही यंदा ऐंशी लाख टन खरेदीचं उद्दिष्ट असून आतापर्यंत एकोणतीस लाख टनांची खरेदी झाली आहे. आतापर्यंत अठरा टक्क्यांनी खरेदी कमी झाली आहे. राजस्थानमध्ये जवळपास दीड लाख टनांची खरेदी झाली आहे. मिलर्स आणि व्यापाऱ्यांनी सांगितलंय की सरकारनं हमी भावावर एकशे पंचवीस क्विंटल बोनस जाहीर केल्यानंतर खरेदी वाढली. मध्य प्रदेशातील आवकही वाढली आहे. देशातील बाजारातील आवक कमी झाल्यानंतर गव्हाचे भाव टिकू नये, तसंच सरकारही पुढील काळात गव्हाची आवक कमी झाल्यानंतर भाव पातळीही टिकू नये. गव्हाला सध्या सरासरी दोन हजार तीनशे ते दोन हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ही भाव पातळी आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.